हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू.
जनतेच्या मनामनात शिवसेना घराघरात. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक आठ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कैलास प्रवीण पाटील यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री कैलास प्रवीण पाटील यांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक आठचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, कैलास प्रवीण पाटील यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. ताई माई अक्का, लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
सासूबाई,
घराबाहेर पडता भीती वाटे बाई, भीती वाटे बाई.
भिऊ नका आता, येईल शिवशाही, येईल शिवशाही.
अगं अगं सोनबाई, महिलांना मिळेल का मान सन्मान, मान सन्मान?
काय म्हणता सासूबाई? होई कल्याण जिथे धनुष्य बाण, धनुष्य बाण. फू बाई फू, फुगडी फू, शिवसेना निवडू मी आणि तू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी महानगरपालिका महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, उच्च शिक्षित आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणावी ते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू.
लाडक्या बहिणींचा विश्वास, एकनाथ शिंदेच खास. मतदार बंधू आणि भगिनींनो, छत्रपती संभाजीनगरच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कैलास प्रवीण पाटील यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
एक हात तू,
संधी सर्वसामान्य नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.